नाव नाव नावाची काय बिशात. एकादशीच्या दिवशी भजनाच्या वेळेस सगळ्या मैत्रिणी पवारताईंनी घातल्या खिशात. तबला वाजे, पेटी वाजे, घंटा वाजे घना घना, सतीश पाटलांचं नाव घेते श्री स्वामी समर्थ म्हणा.
वा वा, छान.
म्हणा म्हणा, असं दोनदा म्हणा.
बोला आई लवकर.
हा?
आई बोला.
बोलते ना मग. तुनतुन तारा घुंगरू बारा, वाजतील घुंगरू साजतील नंदी, येतील साहेब देतील डेरा, रात्री सारी कंपनेरी, तुपाची भांडे शिंक्यावरी, शिंके तुटले भांडे फुटले भांडे गेले मांगलदारी, आमच्या घरी फौजदारी फौजदारीची पैका, दिलीप पाटीलचे नाव घेते सर्व मंडळी आहे का.
वा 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 वा.
लय ना आता लय असं.
हा, अकोल्याला.
तुम्ही तर म्हणा ना, तुम्ही म्हणा म्हणा ताई.
म्हणा म्हणा घे ना.
आता आता नंबर लावा ना, उलट सुलट कसं काय करायला?
तुम्ही छान बोलताय.
तुम्ही सुरुवात केली, मागे राहिले.
गोट नको पाटल्या नको नको मला मोती, दशरथ माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
बाई ग, तुम्ही आता माझंच नाव चोरलं गड्या.
आई त्या पाटल्या मी घेऊन येईल. यांचं नाव मीराताईचं नाव.
जात होती बैठकीला, चालू झाले श्लोक, प्रकाश पाटलांचं नाव घेते जय सद्गुरू म्हणा.
तुम्ही म्हणा.
सुख निघाला सुखाची पायरी, चत्रभुज कारभारी, शांत मनाचे राजदानाचे, रईफुलाच्या गाद्या केल्या, रेशमाच्या ज्योती केल्या, पिकेल पाण्याचे सात पुढे बांधले रुमालात, आमचे पती अंगणात आमचे पती बालेस्टरी, मुंबईची लयंदरी, अत्तरदानी गुलाबदानी असे नाव घेते मी दिलीप पाटीलची राणी.
ताई, तुम्हाला मागं पुढे नावच आले.
ह्या घेतायत, ओके.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, मनोहररावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
छान, टाळ्या.
गुलाबाच्या फुलापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, संजयरावांचं नाव घेते एकादशीच्या दिवशी भजनाच्या वेळी.
वा वा वा.
दारी होती तुळस, तिला घालीत होते पळी पळी पाणी, आधी होती आई बाबांची ताणी, मग राहिली निशिकांतरावांची राणी.
आता या मावशी पण घेते.
गाण्या होऊन गेल्या तरी नाव घ्यायला इतका वेळ लावताय.
सगळ्या जण
एकदम छान, म्हणजे मोठं उखाणा घ्या तुम्ही. नाही का आजी असेल ते.
चांदीचा ताट खडी साखराचे खडे, पोपट पाटलांचं नाव घेते भजनाच्या वेळी.
घेताय परत?
चला मॅडम, नंबर आहे.
आठवतंय का दुसरं?
दुसरं फिरवा.
केसरी मॅडम घेऊ का?
घ्या ना.
नाशिकला जाताना लागतो चांदवडचा घाट, महेशरावांचं नाव घेते आज माझ्या घरी एकादशीचा भजनाचा थाट.
वा वा वा.
कमळावर बसली लक्ष्मी, मोरावर बसली सरस्वती, मनोहररावांचं नाव घेते नवरात्रीच्या दिवशी.
वा वा.
शैलाताई, तुम्ही आणि केसरी घे.
काही पण घे.
नाही नाही, ते तर महादेवाच्या पिंडावर, महादेवाच्या पिंडावर बेल घालते वाकून, विकासरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
घे बाई केसरी.
अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा, उमेशरावांसारखा साथीदार जन्मोजन्मी हवा.
वा वा, छान.
आता या ताई
वाजे मुर्दुम वाजे वाजत होती वीणा, दिलीप पाटीलचे नाव घेते वंदे मातरम म्हणा.
मला वाटलं विठ्ठल विठ्ठल म्हणा.
हा, विठ्ठल विठ्ठल म्हणा.
आता तुमचं नाव घ्या.
येतं का?
काय?
उखाणा.
संसाररूपी सागरात पती पतींची नौका, दशरथ रावांचे नाव घेते सर्वजण ऐका.
नाव घ्या ना, नावात काय विशेष? अनिल पाटील माझे मिस्टर, मी त्यांची मिसेस.
पाच पांडव सहावी द्रौपदी सती, यशवंतराव लाभले पती म्हणून भाग्य मानू किती. घेताय का तुम्ही एखाद? आठवतंय का?
सुगरणीने विनले गुंफे शक्तीपेक्षा युक्तीने, दिलीप पाटीलचे नाव घेते मनापेक्षा भक्तीने.
वा वा, छान.
भाषेत चंद्राला म्हणतात गुण, दिलीप पाटीलचे नाव घेते बाजीराव पाटलांची सून.
छान, मस्त.